नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण येणाऱ्या सरळसेवा भरतीच्या TCS पॅटर्ननुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नगर परिषद भरती तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या काळामध्ये जे तुम्हाला प्रश्न विचारले जातात तर त्याच्या संदर्भातला जो सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो मराठी. तर मराठी विषयाचा आपण ग्रामर जो असणार आहे तर त्याचे संपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते आपल्या व्हिडिओ चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल जे आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सर्व सोप्या पद्धतीने एकदम सुलभ पद्धतीने मराठी व्याकरण समजून देण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. तर सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि याचा PDF हवा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही PDF पण चेकआउट करू शकता. तर आपण सगळ्यात पहिले पाहणार आहोत मराठी भाषेविषयीचं जे बेसिक असतं तर त्याचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर पहिलं चॅप्टर असणार आहे भाषा म्हणजे आपल्या मनातील विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे जे साधन असते किंवा जे माध्यम असते त्याला भाषा असे म्हटले जातं. म्हणजे जे आपण विचार व्यक्त करतो, कोणाकडे बोलतो, भावना व्यक्त करतो किंवा अनुभव व्यक्त करतो, कल्पना सांगतो, युक्त्या सांगतो किंवा कोणाच्या ऐकतो, तर त्या सगळ्या जे विषय असतात तर त्याला भाषा असं म्हटलं जातं. तर भाषेचे मुख्य दोन प्रकार पडतात, एक स्वाभाविक भाषा असती म्हणजे नैसर्गिक भाषा आणि एक असती कृत्रिम आणि किंवा सांकेतिक भाषा. तर मग स्वाभाविक भाषेमध्ये काय येतं तर माणसांचा जो आवाज असतो, आता जर तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येतो तो स्वाभाविक भाषेमध्ये येतो. पशुपक्ष्यांचा आवाज असो, हावभाव असो, याचा संबंध जो असतो तर तो स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषेमध्ये होतो. जसं पडताळा करता येत नाही ह्या भाषेचा, म्हणजे आपण एकदा बोललो की तेच जशाच तसं आपल्याला परत रिपीट करता येत नाही. तर कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा जी असते ती लिखाणाद्वारे जी असते सामावलेली असते. लिखाणाद्वारे समावेश केलेल्या भाषेला किंवा सांकेतिक भाषेला कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा असे म्हटलं जातं. मग ती पडताळा करून येते. आपण जे लिहिलेलं वाचतो तर ते कृत्रिम किंवा सांकेतिक भाषेमध्ये येतं. जे पण आपण वाचत असतो, पेपर असो, न्यूजपेपर असो, पुस्तक असो किंवा कुठला ग्रंथ असो, ते वाचतो ते सगळं कृत्रिम किंवा सांकेतिक भाषेमध्ये मोडतं. तर याच्यामध्ये भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्हीचाही समावेश होतो. मग भाषेचा उगम जे आहे ते उगमस्थान, मराठी भाषेचा उगम संस्कृत व प्राकृत अपभ्रंश यांच्या मिलनातून झालेला आहे. म्हणजे मराठी भाषेचा जो उगम आहे तर तो संस्कृत व प्राकृत ही जी भाषा आहे या दोन्हीच्या मिलनातून झालेला आहे. लिपी म्हणजे काय तर आपण ज्या अक्षरखुणांनी आपण लेखन करतो त्याला लिपी असे म्हटले जातं. मराठी भाषेची लिपी देवनागरी असून ती डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. प्रत्येक अक्षरावर शिरोरेषा दिली जाते. मराठीसोबतच हिंदी, बंगाली, गुजराती, आसामी, पंजाबी इत्यादी भाषांची लिपी जी आहे तर ती देवनागरी लिपीच असते.
तर मराठी भाषेचे कुळ जे आहे ते इंडो आर्यन किंवा इंडो युरोपियन हे आहे. पूर्ण जगातील भाषेचे एकूण 22 कुळ आहेत व त्यातले जे आहेत दोन जे आहेत ते कुळ भारतामध्ये आढळतात. तर त्याच्यामध्ये कानडी, तेलुगू, तमिळ, मल्याळम या दक्षिण भारतातील भाषा ज्या आहेत इंडो द्रविडियन या कुळातील आहेत. काही काळ मराठी भाषा मुरड घालून किंवा मुडपून लिहिण्याची जी पद्धत होती, अस्तित्वात होती, त्याला मोडी लिपी किंवा मुरड लिपी असं ही म्हटलं जात असायचं. त्यानंतर पूर्वीच्या काळी जे आहे तर मराठी भाषेचा वापर केला जात नव्हता, पण इसवी सन 1200मध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका हा जो ग्रंथ लिहिला तेव्हापासून मराठी भाषेचा वापर जो आहे तर तो चालू झालेला आहे. तर हे जे आहे तर बेसिक आहे मराठी विषयीचं. त्यानंतर जे आहे तर मराठी भाषेचा पहिला ज्ञात पुरावा जो होता तर तो 983मध्ये कर्नाटक राज्यातील श्रवणबेळगोळ येथे गोमटेश्वराच्या म्हणजे बाहुबलीच्या पुतळ्याखाली आढळला होता आणि त्यालाच आता मराठी भाषेचे जे आहे मराठी भाषेसाठी वापर त्याचा केला जातो. मराठी व्याकरणावरील पहिले पुस्तक जे होते 1805मध्ये विल्यम कॅरी यांनी लिहिले व त्याचं नाव ठेवलं होतं the grammar of Marathi language असं त्या पुस्तकाचं नाव त्यांनी त्या काळामध्ये ठेवलं होतं. त्यानंतर 1836मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर हे जे होते तर त्यांनी मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलं. तर गंगाधर शास्त्री फडके यांनीही मराठी भाषेचे व्याकरण हेच पुस्तक लिहिलं, परंतु 1836 दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं आधीचं आहे. त्यानंतर 1852मध्ये मेजर कॅन्डी यांनी मराठी भाषेत विरामचिन्हे असावेत असे सांगितले होते, म्हणजे हे सुचवलं होतं. आणि 1911मध्ये मोरो केशव दामले यांनी शास्त्रीय मराठी व्याकरण जे आहे तर ते सुरू केलं. त्यानंतर मराठी भाषेचे मुख्य घटक जे आहे तर त्याच्यामध्ये अक्षर, शब्द, वाक्य, व्याकरण हे येतं. तर अक्षर जे असतं, ज्या ध्वनिचिन्हाने आपण लेखन करतो त्याला अक्षर असे म्हणतो. उदाहरणार्थ अक्षर म्हणजे is equal to अ दिक्षर, ज्याचा अक्षर म्हणजे नाश होत नाही असं अक्षर. त्यानंतर शब्द जे असतो ते अर्थपूर्ण अक्षर समूहास शब्द असे म्हटलं जातं. शब्द म्हणजे आपण कमल मलक असं नाही म्हणत, तर अर्थपूर्ण शब्दसमूहाला जे आहे तर त्या शब्दसमूहाला एक शब्द असं म्हटलं जातं. तर अर्थपूर्ण शब्दसमूहाचं जे आहे तर ते एक वाक्य तयार होतं. जे कमल पाणी आण हे एक वाक्य जे असतं तर ते अर्थपूर्ण शब्दसमूह जेव्हा एकत्र येतो तेव्हा ते एक सेंटेन्स म्हणजे एक वाक्य बनलं जातं. तर मराठी व्याकरण जे आहे तर त्याच्यामध्ये भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण आहे, भाषा शुद्ध करणारे शास्त्र म्हणजे पण व्याकरण आहे आणि भाषेचे तत्त्वज्ञान म्हणजे पण व्याकरणच आहे. तर हे आहे मराठी भाषेचं जे पहिलं लेक्चर आहे आपलं. तर येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीची तुम्ही तयारी करत असाल, वनरक्षकची तयारी करत असाल किंवा सरळ सेवामधले TCS IBPS पॅटर्ननुसार जे विविध महानगरपालिकेच्या भरती, नगर परिषद भरती, तसेच येणाऱ्या कालावधीमध्ये जे तलाठी भरती होणार आहे, तर त्या भरतीसाठी हे महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 75,000 पदांची जी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे विविध विभागामधले, तर त्याच्यासाठी हा मराठी व्याकरण हा विषय जो आहे तर तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप मोलाचा ठरणार आहे. तर त्याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न मी तुमच्यासाठी केलेला आहे. अशाच प्रकारे डेली आपले जे आहेत व्याकरणावरचे व्हिडिओ जे आहेत ते येत राहणार आहेत. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.